राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
संविधान घरात जाऊया, संविधानाचे महत्त्व जाणून घेऊया. संविधान महोत्सव पनवेल दोन हजार चोवीसमध्ये विविध उपक्रम. भारतीय स्वातंत्र्य दिनाला यावर्षी सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि भारतीय संविधान स्वीकृती दिनाला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने सालाबादप्रमाणे याही वर्षी संविधान महोत्सव समितीच्या माध्यमातून शनिवार तेवीस नोव्हेंबर ते मंगळवार तीन डिसेंबर दोन हजार चोवीस असा अकरा दिवसांचा संविधान महोत्सव साजरा होत आहे. यात संविधान समजून घ्या सांगणाऱ्या बौद्धिक गोष्टी, कला प्रदर्शन आणि विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा, त्याचसोबत रोषणाई, सांस्कृतिक प्रबोधन असे विविध उपक्रम आयोजित करण्यात आले असून जनता सदर संविधान महोत्सवाला भेट देऊन संविधानाचे महत्त्व जाणून घेत संविधान महोत्सवाचा आनंद घेताना पाहावयास मिळत आहे. संविधान महोत्सवाचे विशेष आकर्षण संविधान कला प्रदर्शन, संविधान कट्टा, संविधान गार्डन, संविधान चौक आणि संविधान घराची प्रतिकृती यासोबत विविध स्पर्धा आणि विरंगुळासाठी महोत्सव भरला असून विविध खेळणी, आकाशी पाळणे, घरुपयोगी वस्तू विक्री, पुस्तके विक्री यासाठी ठेवली आहे. प्लॉट एक ए, सेक्टर पाच ए, गुरुद्वाराजवळ, नवीन पनवेल येथे येऊन संविधान महोत्सवाचा आनंद घेण्याचे आवाहन संविधान महोत्सव समितीच्या माध्यमातून करण्यात आले आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Panvel.
कार्यक्रमाला आणि या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करत असतानाच मी पुन्हा एकदा माझ्या साथीदारांना विनंती करेन की या गाड्यानं आपण एक सुरुवात करूयात कार्यक्रमाची.
स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग.
आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग.
ना ज्ञान मिळाले कधी त्या दुबळ्या जातीमधी.
ना ज्ञान मिळाले कधी त्या दुबळ्या जातीमधी.
फुलू लागल्या कळ्या कोवळ्या,
फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले ग.
आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग.
नमस्ते सभी साथियों को। आज हम संविधान महोत्सव में आए हैं। ये संविधान महोत्सव तेईस नवंबर से तीन दिसंबर तक चल रहा है और इस महोत्सव की सबसे दिलचस्प बात यह है कि संविधान का जश्न मनाया जाए। संविधान कैसे बना, संविधान के लोग कौन थे, उनको बनाने में जो डाइवर्सिटी लगी है, जो अलग अलग लोग अलग अलग राज्यों से, अलग अलग रिलीजन, धर्म, बहुत सारी जगह से उठ के जब आए और उन्होंने एक संविधान बनाया तो वो कैसा दिखता है और वो लोगों के लिए कैसा होता है, उसी का एक जश्न हम यहाँ महोत्सव में कर रहे हैं, संविधान महोत्सव।
संविधान के बारे में यहाँ पे कुछ जगहों पे संविधान दिखाई देती है, क्या बताइए?
तो जब आप संविधान उद्देशिका को देखते हैं ना, वो आपके संविधान का पूरा सार है कि आपका संविधान कहना क्या चाहता है। तो उद्देशिका जो है वो आपको बताती है कि आपकी जो स्टेट है, जो आपकी गवर्नमेंट है, जो सरकार है, या उसके जो भी नियम है या उनके जो प्रोसेस है वो कैसे होने चाहिए। एक जो इंसान इस देश में रह रहा है, जब हम शुरू करते हैं ना हम भारत के लोग, तो जब भारत के लोगों की बात होती है, वो कैसे रहेंगे, उनको क्या फंडामेंटल राइट्स दिए जाते हैं, उनके बारे में हमारी उद्देशिका ये सब बताती है। तो ये एक उद्देशिका है जो हमारी सरकार और उसके जो नियम है उन सबको भी निर्देश देती है और हमें भी एक निर्देश देती है कि हमें क्या करना चाहिए, एक नागरिक होने के नागरिक होने का मतलब क्या होता है। मैं आज ही आया हूँ यहाँ पनवेल में, मैं दिल्ली से आया हूँ। हम एक संस्था में काम करते हैं जो we the people अभियान है, वो भी संविधान में बहुत काम करती है और संविधान के बारे में जानती है। तो जब हमें संविधान समिति ने बोला कि महोत्सव समिति ने कि हम ऐसा कुछ कर रहे हैं, तो हमें कहा कि हम तो जरूर आएंगे यहाँ पे ये संविधान के जश्न को मनाने के लिए। तो इसलिए आज मैं दिल्ली से आया हूँ पनवेल, इसको मनाने के लिए, संविधान को मनाने के लिए, क्योंकि ये किताब जो है ये सिर्फ एक किताब नहीं है, ये एक लिविंग डॉक्यूमेंट है, ये जीती जागती किताब है, ये हमारे साथ बदलती जाती है। तो वो ही देखने के लिए कि वो कैसे बदल रही है और लोगों के पास कैसे जा रही है, मैं आज आया हूँ यहाँ दिल्ली से।
तर तेवीस तेवीस नोव्हेंबर पासून आपण या संविधान महोत्सवाचं आयोजन केलंय. तर या संविधान महोत्सवामध्ये संविधान घर, संविधान गार्डन, संविधान चौक आणि संविधान कट्टा असे चार मॉडेल आपण बनवले आहेत, जेणेकरून लोकांना संविधान समजावून सांगा सांगण्यासाठी ते उपयोगी होतील. आणि लोक इथं प्रचंड संख्येने येत आहेत, हे बघतायत आणि याबरोबर फोटो काढतायत. लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. तर आम्हाला असंच सहकार्य मिळत राहावं ही अपेक्षा. लोकांनी इथं अ, येतील आणि हे बघतील आणि संविधान समजून घेण्याच्या बाबतीत ज्या गोष्टी कर- करायला आवश्यक आहेत ते करतील असे आम्हाला आशा आहे.